नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. सद्यस्थिती पाहूया. अमरावती, नागपूर, गोंदिया व वर्धा ह्या भागातून मध्यम ते मुसळधार पावसाचे ढग आता सध्याला सक्रिय आहेत, पाऊस पडत आहे. चंद्रपूर, गडचिरोली, देसाईगंज ह्याही भागातून मध्यम ते मुसळधार पावसाचे ढग आहेत आणि पाऊस पडत आहे. कापशी परिसरातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता आता बनत आहे. करंजा, यवतमाळ, अमरावती, वर्धा ह्याही वाणी ह्या परिसरात मध्यम ते मुसळधार पावसाचे ढग आहेत. ही सर्व भागातून विजेच्या कडकडासह पाऊस पडण्याची सुरुवात आहे. पुसाड, उमरखेड, आदिला, नांदेड, वाणी ह्या परिसरात हलका मध्यमसा पाऊस चालू आहे. अकोट, अचलपूर, अमरावती, धारणी आणि बुरहानपूर ह्याही भागातून मध्यम ते मुसळधार पाऊस पडत आहे. चिखली, लोणार, वाशिम, खामगाव, अकोला, कारंजा या भागातून, पुसाड या भागातून हलका मध्यम ते जोरदार पावसाचे ढग आहेत, पडत आहे पाऊस. पण तिथं काहीच परळी, अचलपूर आणि नांदेड, परभणी ह्या भागातून हलका मध्यम पाऊस चालू आहे. तुळजापूर, पेठ, लातूर, उदगीर ह्याही भागातून पावसाची मध्यम स्वरूपाची रिपरिप चालू आहे. पुणे, जेजुरी, बारामती, डाहून, अहमदनगर ह्या भागातून हलक्या मध्यम रिपरिप पावसाची संततधार चालू आहे. गोरेगाव, पुणे, जेजुरी ह्या भागात संततधार चालू आहे. अधूनमधून हलक्या मध्यम पाऊस सऱ्या सुरू आहेत. रत्नागिरी, चिपळूण, कराडचा परिसर, कोल्हापूरचा पश्चिम भागातून सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाच्या सरी अधूनमधून चालू आहेत. राजापूर, कोल्हापूरचा पश्चिम भाग, निपाणीचा पश्चिम भाग, सावंतवाडी परिसर, बेळगावचा पश्चिम भागातून सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाचे सरी अधूनमधून येत आहेत. सावंतवाडी, बेळगाव आणि इकडे गोवा परिसर ह्याही भागातून मध्यम ते जोरदार पावसाची सरी येत आहेत. रात्रीतील सुद्धा मुंबई, पुणे, दापोली, सातारा, अहमदनगर, अकलूज, बीड ह्या भागातून काहीसा मध्यम जोरदार पाऊस कोकण भागातून आहे. रत्नागिरी, पणजीला मध्यम ते जोरदार पाऊस आहे. सांगली, गोकाक, बागलकोट, विजयपूर ह्या भागातून सुद्धा हलका मध्यम पावसाची रिपरिप राहणार आहे. अतिवृष्टी आता जागोजागी झालेलीच आहे, त्यामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. अशी संततधार जर राहिली तर पूर परिस्थितीलाही पोषक वातावरण आहे. उद्याच्या भागात पाहायला गेलं तर उद्या कोकणपट्टी तर मुंबईसह पूर्ण कोकणपट्टी मुसळधार पाऊस आहे. उत्तर महाराष्ट्रात ईशान्य महाराष्ट्रात मुसळधार पाऊस दाखवत आहे. त्यातल्या त्या सावंतवाडी, गोवा, रेवणा, दांडेली, बेळगाव ह्याही भागातून मध्यम ते मुसळधार पाऊस आहे. कोल्हापूरचा पश्चिम भागातून, निपाणी पश्चिम भागात मुसळधार पाऊस आहे. सांगली, गोकाक, रबकबी, जत परिसरात हलका मध्यमसा पाऊस अपेक्षित आहे. राजापूर, रत्नागिरी, कोल्हापूरचा पश्चिम भाग, कराडचा पश्चिम भाग किंवा कराड ह्या भागातून सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. चिपळूण, सातारा, गोरेगाव ह्याही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. जेजुरी, वडूज, बारामती या भागात हलका मध्यम पाऊस आहे. कल्याण, डोंबिवली, खोपोली, जुन्नर, खेड मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आहे. आणि पुढे जर पाहायला गेलं तर वाडा, इगतपुरी, पालघर, सिल्वास ह्याही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस आहे. नाशिक परिसर हलका ते मध्यम जोरदार पाऊस आहे. सिल्वास, वलसाड, आयवा आणि नवापूरचा परिसर, साक्री परिसर, मालेगाव, सुरत परिसरात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता उद्या आहे. साक्री, धुळे, इकडे पारोळा आणि जळगाव, सिंदवा ह्याही भागातून, तसेच मालेगाव, मनमाड, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, चाळीसगाव ह्या भागातून मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता उद्या आहे. श्रीरामपूर, पैठण, अहमदनगर, जामखेड याही बीड परिसरात हलका मध्यम पाऊस अपेक्षित उद्या आहे. विटा, जत, रबकबंडी, विजापूर, इंडी ह्याही भागात पावसाची संततधार, हलका मध्यम पावसाची सरी असणार आहेत. बीड, काय, परळी, अहमदपूर आणि इकडे माजलगाव, नांदेड ह्या भागातून, तसेच माजलगाव, परभणी, हो, चिंतूर, हिंगोली, लोणार, जालना ह्या परिसरातून हलक्या मध्यम, काहीशा जोरदार सरी अपेक्षित आहेत उद्याच्या भागात. जालना, चिखली, लोणार, वाशिम ह्या भागात जोरदार सरी असतील. खामगाव, अकोल्याला, तसेच पुढे जळगाव, बुऱ्हाणपूर, धारणी, अकोट, अकोला ह्या भागातून मध्यम ते मुसळधार किंवा एका दोन ठिकाणी अतिवृष्टी व्हायची शक्यता आहे. वारुड, मुलटी, बेटूल, शहापूर, धामवा, तसेच अकोट, अचलपूर, आर्वी, अमरावतीचा उत्तर भाग किंवा अमरावतीचा परिसर, अकोला ह्यात मध्यम मुसळधार, अतिशय अतिमुसळधार ते अतिवृष्टी व्हायची शक्यता नाकारता येत नाही. हिंगोली, वाशिम, पुसद, उमरखेड, करंजा, यवतमाळ, आदिलाबाद ह्याही भागातून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे.
अचलपूर, उदगीर आणि निजामाबाद, नांदेड, निर्मळ या भागातून, परभणी हलक्या मध्यम ते काहीशा जोरदार पावसाची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, उमरखेड, माकोना, देसाईगंज याही परिसरात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. वाणी, चंद्रपूर, आसिफाबाद, अहेरी, गडचिरोली भागात मध्यम मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. घोटी, शिवनी, वाराशिवनी, गोंदिया, छिंदवाडा ह्या परिसरात मध्यम मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. कापसी, बालोद, कांकेर, धमतरी ह्याही भागात मध्यम मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. डोंगरगड, दुर्ग, वर्धा ह्या भागातून सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. धन्यवाद.